हाय, कसे आहेत सगळे? मजेत आहेत ना? तर मी पण मजेत आहेत. तर आज जायचं होतं कामाला, पण आज कामाचा सौदा नव्हता आणि काल बुधवार होता. तर काल आम्हाला पगार भेटला, कामाचा पगार पण भेटला. तर काल बाजारात गेलो होतो आम्ही. भरपूर असा बऱ्याच दिवसातून बाजार केला, जवळजवळ महिना 2 महिने झाले असते तर बाजार केला नव्हता आम्ही. तर बाजार पण केला काल आणि अंधार पडला होता आम्हाला येता करता, अंधार पडला होता. तर आज पण जायचं होतं कामाला, तर आज नाही गेलो कामाला, आज सुट्टी घेतलेली आहे आणि उद्यापासून जायचं आहे कामाला. तर इथून मागं ऊसाच्या लागवड्या केल्या होत्या बरं का, पण उद्यापासून आहे ना कांद्याची लागवड, 7 एकर कांद्याची लागवड आलेली आहे. तर मग उद्यापासून जायचं आहे कांद्याच्या लागवडीला. तर भरपूर असा म्हणजे संडास बाथरूमचं काम पण राहिलेलं आहे. तर हे काम काय झालं काय माहीत, तर हे असं हे पडून राहिलेलं आहे. कामच काय, कामालाच काय झालं आहे काय माहीत, व्यवस्थित झालं नाही वाटतं ते काम. आणि हे घरचं आमचं घरामोरचं पाटांगण आहे. हे इकडं चिंचाच्या झाडं लावेल आहेत आणि कोमलने इकडं काय लावेल आहे कोमल त्याच्यात? लसूण लावलेला आहे त्याच्यामध्ये कोमलनी. तर हे तुम्ही बघू शकतात, कोमलनी लसूण लावलेला आहे. हां, तर हे कोमलनी लसूण लावलेला आहे.
अननस.
बरंच तिने तिला माळवं लावायची लई हौस आहे, त्यामुळे ती माळवं लावी ती. आणि तिने आलं पण लावेलं होतं. तर आता तिने काढलं, तिला मी सांगितलं, म्हणलं आलं काढू नको काय नाही, पण तिने तरी ते आलं काढलं, म्हणे मी आलंच काढते आता. तर आपण चला बघू आता तिने आलं काढलेलं. तर कोमलने आता आलं काढलेलं ते बघू आपण. हे कोमलने आलं काढले, ते असं कवळं आलं निघलंय. तिला मी सांगितलं होतं तरी पण आलं काढू नको म्हणून. असं कवळं आलं निघलंय तरी ती काढू राहिली. आता अजून महिनाभर थांबली असती तरी आलं चांगलं आलं असतं बरं का. आणि इकडे हे वांग्याचे झाडं लावलेले आहेत, तर भरपूर असे त्याला वांगे येतात, पण आता वांगे एवढ्या ह्याच्यात आलेत नाही काय नाही. हे नारळाचं झाडं ते तर आज निदान लवकर उरकलंय. काय ते दगड?
आलं.
आलं तू लावलेलं?
हा.
तर हे तिने आलं लावलेलं. तू अक्का लावलं होतं ते ना?
नाही.
तर तिने ते आलं असं लावलेलं आहे. तर तिने आलं लावलेलं आहे, तर ते उकरत राहिले आता. तर तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करीत जा.
बघ. हा.